नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
की आम्हाला पहिल्या दिवसापासून आमच्या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न झाला.
मी आपल्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला नाही, बऱ्याच देशाला कळालं. त्रास देण्याचं काम, डमी उमेदवार उभं करण्याचं काम हे सगळ्यांनी बघितलं ना. किशोर दराडे खरा असताना खोटा किशोर दराडे आणून उभा करायचा, नंतर माध्यमाच्या प्रचार माध्यमाच्या माध्यमांना चुकीचा प्रचार करायचा, हे पहिल्यापासून त्यांचा बहात्तरपासूनची परंपरा आहे.
आज सकाळी तुम्ही मतदान केंद्रामध्ये अधिकाऱ्यांना खूप झापलं, काय नाही?
मुळीच नाही. अधिक माझ्यावर तुमचे सगळे प्रसारमाध्यमाचे लोक होते, त्यांनी बघितलं कामकाज व्यवस्थित चाललं का, सगळ्याचे लोकप्रतिनिधी आहे का एवढं चेक केलं. अधिकारी सरळ कामकाज त्यांना झापायचं काही कारण नाही.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत या संपूर्ण आता गेल्या काही दिवसाचा प्रचार तुम्ही केला तर काय वाटतं एकंदरीत सगळं प्रतिसाद काय?
मुळात असं आहे, मी एकशे दहा टक्के परत आमदार होणार आहे. त्यांना सगळ्यांना भीती वाटते, त्याच्यामुळे खोट्या खोट्या आरोप करतात ते. मी गेल्या सहा वर्षापासून या मतदारसंघात प्रत्येक शिक्षकाबरोबर टच आहे. अनेक कामं ह्या मतदारसंघामध्ये केली. एक वर्षात करोनाचा जर सोडला तर पाच वर्षापासून मी सातत्याने उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र एवढा मोठा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये बावन्न आमदार, चोपन्न तालुके आणि आठ खासदार, सात महानगरपालिका, एवढ्या शाळेंना भेटी देणारा पहिला महाराष्ट्रातला मी आमदार आहे. दुसरी गोष्ट, आमच्या शिक्षकांसाठी शंभर आंदोलन करणारा पहिला मी आमदार. मी सरकारमध्ये असताना सुद्धा आमच्या शिक्षकांना न्याय मिळण्यासाठी सुप्रीम कोर्टात गेलेला पहिला मी आमदार. मी स्वतःच्या पदर पैशाने खर्च करून आमच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना कशी मिळेल याच्यासाठी अहोरात्र मी प्रयत्न केले. अमरण उपोषण सोळा दिवस केला, आझाद मैदानाला आंदोलन केले, वर्धा ते नागपूर पायी दिंडी काढली, भिडेवाडे ते मंत्रालय पायी दिंडी काढली, असंख्य कामं केले मी. त्याच्यामुळे विरोधकांना टेन्शन निर्माण झाले आणि नवीन कोणीतरी यायचं आणि ह्याच मतदारसंघात उभं राहायचं, त्यांना एक प्रश्नाचं उत्तरसुद्धा देता येणार नाही, सांगता येणार नाही. म्हणून मतदार आमचे खूप सुशिक्षित आणि हुशार आहे, ज्याला अनुभव आहे, जो कामाचा माणूस आहे, ज्यांनी शिक्षकांसाठी काही केलेलं आहे, अशालाच एक नंबरची पसंत येईल. हे सगळे समोर असलेले सगळे हे सगळे शिक्षक मतदार आहेत, सगळे शिक्षक.
Thank you.
एकंदरीत वातावरण एकतर्फी झालेलं आहे मला दिसतं आहे आणि विशेषतः या ठिकाणी येवल्यामध्ये आल्यावर तर असं दिसतंय की त्याची सुरुवातच या ठिकाणून झालेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद शिक्षकांमध्ये जाणवत आहे. एका विशिष्ट प्रवृत्तीविरुद्ध शिक्षकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं जाणवतंय, दिसून येतंय आणि ऐतिहासिक असा निर्णय येत्या एक तारखेला लागणार याची मला खात्री पटलेली आहे.
एका उमेदवाराने तुम्हाला पप्पू म्हणून संबोधलं होतं, काय सांगा?
निश्चितपणाने उमेदवारी किंवा या निवडणुकीची पातळी खालवली गेली विद्यमान आमदारांकडून. शिक्षकांना गुलाम म्हटलं गेलं, बोगस मतदान नोंदवले गेले. अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणून हाणामारी झाली, विरोधकांना पप्पू म्हणून हिनवलं गेलं. असे अनेक प्रकार, महिला भगिनींना अर्वाच्य भाषेमधले काही शिवीगाळीचे व्हिडिओ त्या ठि ऑडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाले आणि म्हणून एकंदरीतच या निवडणुकीची पातळी खालवली गेली. अनेकदा आव्हान करून सुद्धा सहा वर्षाच्या लेखाजोखा देऊन चर्चेला समोर या किंवा ना पुढचे सहा वर्ष काय करणार हे सांगण्यासाठी समोर या, परंतु ते आव्हान स्वीकारलं नाही. याच्यातच त्याचा यांचा पराभव आहे असं मी मानतो.
काल मनमाडमध्ये तुमचे दोन व्यक्ती पकडले गेले, ज्यांच्याकडे पाकिटं होती आणि पंचेचाळीस पाकिटं होती, तर काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, निश्चितपणाने चोपन्न तालुके त्या ठिकाणी आहे. प्रत्येक तालुक्यात असे मंडप, इथं दिवसभर थांबलेले त्या ठिकाणी असलेले कार्यकर्ते, त्याचप्रमाणे त्यांना चहा नाश्ता करण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व यंत्रणा सज्ज करावी लागती. परंतु नुसतं मनमाडच नाही, आपल्या माहितीसाठी सांगतो, मनमाड, येवला, नंदुरबार, त्या ठिकाणी मालेगाव, अनेक ठिकाणी आमचे जे काही प्रचार करणारी यंत्रणा होती त्यांना ताब्यात घेऊन दहा दहा तास पोलीस स्टेशनमध्ये लावून धरलं आणि अशा पद्धतीचा गैरवापर शासकीय किंवा प्रशासकीय यंत्रणेचा पहिल्यांदाच आढळून आला. दहा कर्मचारी ज्या ठिकाणी आमचे स्टाफ किंवा प्रचारक राहत होते त्या ठिकाणी जाऊन धाड मारून त्यांच्याकडे साठ हजार रुपये सापडले. अर्थात ते दहा लोक होते, प्रत्येकाकडं किती आली तुम्ही माहिती घ्या त्याची, सहा सहा हजार रुपये आले असतील, तरी पण त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं. म्हणून पहिल्या दिवसापासून सुरू झालेलं धाडसत्र ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत धाडसत्र हे प्रशासकीय यंत्रणेकडून चालू राहिलं. परंतु आजच्या दिवसाचा प्रतिसाद बघता ज्या पद्धतीने मतदानाची धाड मतदार त्या ठिकाणी टाकताय, निश्चितपणाने एक तारखेला तो गुलाल आमचा राहील असं मला वाटतं.
किशोर दराडे आणि तुमच्यात फाईट होते, काय सांगाल?
काही नाही, चांगल्या पद्धतीने फाईट मुळात दिसतच नाही आहे. एकतर्फी निवडणूक झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत असल्या कारणास्तव निवडणुकीमध्ये फाईट कुठल्याही दृष्टीची नाही. प्रवृत्तीविरुद्ध आम्ही निवडणुकीत उतरलो होतो आणि त्या प्रवृत्तीविरुद्ध सर्व शिक्षकांनी, संघटनेनी, सर्वपक्षीय पाठिंबा त्या ठिकाणी मला भेटलेला आहे. विशेषतः मला तर खात्री पटली आहे की येवल्यामधूनच मला त्या ठिकाणी जास्तीचं अधिकचं मताधिक्य मिळणार आहे अशी देखील शाश्वती मला शंभर टक्के आहे.
बोगस मतदानाचं काय सांगाल तुम्ही?
बोगस मतदान त्या ठिकाणी मी मतदारांशी आज जाताना सहज हितगुज केला, नमस्कार केला. त्यावेळेस सदरील व्यक्ती समोरून म्हटले, मी दोन वर्ष झालो त्या ठिकाणी शिक्षक म्हणून आहे आणि जर ह्या याच्यामध्ये तीन वर्षाचा नियम असताना त्या ठिकाणी धडधडीत तो स्वतः सांगतो मी दोनच वर्ष झाले शिक्षक आहे, तरी त्याचं मतदान यादीत विद्यमान आमदारांच्या मुख्याध्यापकांनी नाव नोंदवून दिलेलं आहे. अशा मतदारांवर त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे. अशा मतदारांवर आम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन त्यांना फौजदारी गुन्हा दाखल करून एक वर्षाची शिक्षेचं प्रावधान आहे, त्यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बनणार नाही.
निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशाचा चुराडा झाला तर काय सांगाल तुम्ही?
निश्चितपणाने त्या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार घडले. त्यामध्ये अनेक कंगुरे होते. आमच्याही बाबतीत अशा काही बातम्या दिल्या गेल्या, त्याच्यात कुठलंही तथ्य नसताना उमेदवार म्हणून त्या ठिकाणी चोपन्न तालुक्याला बूथ लावायचे, त्या ठिकाणी नाश्ता करायचा, मंडप लावायची, या सगळ्या व्यवस्थेसाठी अधिकृतरित्या माझ्याकडून घेतलेले ते पैसे होते. आणि दहा दहा तास त्या कर्मचाऱ्यांना दहा लोकांकडे साठ हजार रुपये सांगितले. आज कुठलाही एखादा स्टाफ किंवा शिक्षक हे खिशामध्ये दोन तीन हजार सहजरित्या घेऊन चालतो. असं असताना देखील त्या स्टाफला हॅरेसमेंट करून दहा दहा तास पोलीस स्टेशनमध्ये लावून धरलं, गुन्हे दाखल केले नाही, काही ठिकाणी केले आहेत बळजबरीने, काही त्यांच्याकडून वधून घेण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या बाबी निश्चितच दुर्दैवी आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. सरकारी यंत्रणेचं घरच्याच कर्मचारी असल्यासारख्याचं त्या ठिकाणी वापर होताना या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासून दिसून आला, त्यामुळे मी याचा निषेध करतो.